खुशखबर, खुशखबर, खुशखबर! अख्खा महाराष्ट्र झटला, पण ऑफरच्या बाबतीत मॅक्स वाला नाही हटला. सुवर्ण उद्योगातील पहिले यशस्वी मराठी पाऊल मॅक्स घेऊन आले आहेत महाराष्ट्रातील सर्वात मोठी धमाका ऑफर. ह्या ऑफर अंतर्गत 550 रुपयांचा white special paper cotton shirt फक्त 350 रुपयात, 700 रुपयांचे वॉटरप्रूफ TPU jacket फक्त 350 रुपयात, 550 रुपयांची आर्मानी पॅन्ट फक्त 350 रुपयात, तसेच इतर कुठलाही 600 रुपयांचा शर्ट फक्त 450 रुपयात. तर मग येत्या 13, 14 आणि 15 ऑगस्टला वेळ काढून आपल्या जवळच्या मॅक्स शाखेला अवश्य भेट द्या. आमच्या शाखा हडपसर, वाघोली, धनकवडी, भोसरी, रांजणगाव, संगमनेर, खुटवड नगर, नाशिक, तसेच छत्रपती संभाजीनगर.